यशस्वी उद्योजकाच्या या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. उन्हाळा सुरू होताच आपल्याला ठिकठिकाणी दिसायला लागतात त्या उसाच्या रसवंत्या. याच रसवंतीच्या जोरावर छत्रपती संभाजीनगरच्या एका उद्योजकाने आपला व्यवसाय नावारूपाला आणला आहे. त्याचीच ही यशोकहाणी. सन 1968 साली हबीब खान यांनी सुरू केलेलं पाकीजा रसवंतीगृह आज छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्वात लोकप्रिय रसवंतीगृह बनलंय. रस प्यायला कुठे जायचं म्हटलं की पाकीजा हेच नाव तोंडावर येतं. शहरातील मोंढा नाका परिसरात हे रसवंतीगृह असून केवळ 15 रुपयात भरगच्च रसाचा ग्लास येथे मिळतो. हा जम्बो ग्लास सर्वाधिक ग्राहकांच्या पसंतीचा आहे. उसाच्या रसाची गुणवत्ता, त्याची चव, ग्राहकांना बसण्यासाठी भली मोठी आसन व्यवस्था आणि विशेष म्हणजे विलंब न करता रसपेयांना लगेचच मिळणारा रसाचा ग्लास यामुळे पाकीजा आज यशाचं शिखर गाठत आहे. मेन रोडवर व्यवसाय सुरू केल्यामुळे गाड्यांची संख्या ही साहजिकच वाढते. त्यासाठी हबीब खान यांनी I love पाकिजाची पाटी लावत प्रशस्त अशी पार्किंग केली आहे. एका छोट्याशा रसवंती गृहापासून सुरुवात झालेल्या पाकिजाचे आज शहरात एकूण 2 ब्रांच असून अनेकांच्या हाताला काम मिळालं आहे. हबीब खान यांनी सुरू केलेली ही रसवंती आज त्यांची 2 मुलं म्हणजेच रबीब खान आणि माजीब खान चालवतात.
मेरा नाम माजिद खान. 1968 में ये दुकान चालू हुआ है. उस टाइम में वो हाथ की मशीन से रस बनता था. वो हाथ की मशीन से रस बने बाद आज ये पोजीशन पे आए हुए हैं जो आपके सामने. उसमें सारी मेहनत स्टार्ट से ही लगी. पहला ग्लास 4 आने का था, आज है 15 रुपए.
57 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या या रसवंती गृहाला खान परिवाराने अथक कष्टाने आज लोकांच्या मनात घर केलं आहे. छोटं रसवंतीगृह ते शहरातील नामांकित रसवंती सेंटर बनण्याची ही कहाणी तरुण उद्योजकांसाठी नक्कीच प्रेरणा देणारी आहे.